इयत्ता 5वी, विषय मराठी, पाठ 20वा, गमतीदार पत्र.
विद्यार्थ्यांनो, आज आपण या पाठाचे वाचन करणार आहोत आणि वाचन झाल्यावरती हा पाठ स्वतः वाचायचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. दारावरची बेल वाजली. मायाने दार उघडले. दारात पोस्टमन होता. त्याने मायाला एक पाकिट दिले. मायाने पाकिटावरील मजकूर वाचला.
अय्या, काकांचं पत्र.
तिला आनंद झाला.
धन्यवाद पोस्टमन काका.
मायाने पोस्टमनचे आभार मानले. दार बंद केले. मायाने पाकिट उघडले. आतील पत्र बाहेर काढले. पाहते तर काय, आत कोरा कागद. तिला आश्चर्य वाटले.
काकांनी कोरा कागद कसा बरं पाठवला
असा विचार करत माया रेश्माच्या घरी गेली.
रेश्मा, हे बघ पत्र काकांनी पाठवलं आहे.
मायाने पत्र रेश्माला दाखवले.
अगं, काकांनी कोरं पत्र पाठवलं, काहीच लिहिलं नाही त्यावर.
रेश्माने पत्र हातात घेतले. तिला त्याचे नवल वाटले नाही. तिने एक मेणबत्ती घेतली, मेणबत्ती पेटवली आणि रेश्मा मेणबत्तीच्या ज्योतीवर पत्र धरू लागली.
अगं रेश्मा, ते पत्र जळून जाईल,
माया म्हणाली.
अगं, ह्या पत्राची एक गंमत आहे, बघ तू.
रेश्मा म्हणाली. तिने मेणबत्तीच्या ज्योतीवर ते पत्र धरले. ज्योतीची उष्णता त्या पत्राला मिळाली. त्यावर अक्षरे दिसू लागली. मायाने आनंदाने टाळ्या वाजवल्या. तिने पत्र वाचले. तिला खूप आनंद झाला. मायाने रेश्माला विचारले,
काय ग, आता कशी काय पत्रावरची अक्षरं दिसू लागली? अगं माया, ऐक, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेले सुकल्यावर कागद कोरा दिसतो. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरे पुन्हा दिसू लागतात आणि आपल्याला ती अक्षरे वाचता येतात.
रेश्माने मायाला कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. हे ऐकून माया आश्चर्यचकित झाली.